माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur IT पार्कसाठी जागेची शोध मोहीम आता थांबली असून पाहणी केलेल्या जागेंपैकी चार जागांचा प्रस्ताव शासनाला सादर करण्यावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. यामध्ये NG मिलची जागा, होडगी पाझर तलावाशेजारील खुली जमीन, विद्यापीठाशेजारील हिरज हद्दीतील खुली जागा व कोंडी येथील जागेबाबत परिपूर्ण माहिती संकलित करण्यात आली आहे. ही माहिती संकलित झाली असून ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये शासनाला प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योग्य जागा सुचवा, त्यावर IT park उभारू असे आश्वासन दिल्यानंतर तशा सूचना प्रशासनाला दिल्या होत्या. त्यानुसार प्रशासनाने शहराच्या शेजारील तसेच शहरातील शासकीय व खाजगी जागेचा शोध सुरू केला होता. त्यानुसार कमी वेळेत व कमी खर्चामध्ये उपलब्ध होणाऱ्या शासकीय जागांची पाहणी जिल्हाधिकारी यांनी केली. त्यानंतर पुणे येथील IT उद्योजकांसह MIDCच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या जागेंची पाहणी करून पसंतीक्रम दर्शवला. त्यानुसार चारही जागांचा परिपूर्ण प्रस्ताव तयार करण्याचे काम सुरू असून ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात हा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात येणार असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.